आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागात रस्त्यांची अवस्था दयनीय झाली असून रस्त्यांची कामे संथ गतीने सुरू असल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अवसरी फाटा ते पारगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून हे खड्डे भरण्यासाठी कच व बारीक खडीचा वापर केला जात असल्याने अपघाताची शक्यता वाढली आहे. या रस्त्यावरून हजारो वाहने रोज ये जा करत असतात. अंदाजे 400 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी खर्च करून या रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र सदर कामाला उशीर होत असल्याने काही ठिकाणी मोठ्या स्वरूपाचा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.